नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक सहा डिसेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, मनसेच्या इशाऱ्यानंतर गडहिंग्लज शहरातील दुकानांवर मराठी नामफलक लावण्यास सुरुवात. उर्वरित दुकान आणि आस्थापनांना मनसेकडून दोन दिवसांचा अल्टिमेटम, अन्यथा खळखट्याक आंदोलन करण्याचा दिला इशारा. महागावात महसूल प्रशासनानं फुलवला शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद. गेले कित्येक वर्ष अतिक्रमणाच्या विळख्यात अडकलेला पाणंद रस्ता केला खुला. सुरंगे वसाहत ते वैरागवाडी हद्दीपर्यंतच्या दीड किलोमीटरच्या रस्त्यानं घेतला मोकळा श्वास. महसूल विभागानं केली कौतुकास्पद कामगिरी. आजरा तालुका ग्राहक पंचायतीची कार्यकारिणी करण्यात आली जाहीर. अध्यक्षपदी महादेव सुतार तर उपाध्यक्षपदी प्रकाश मुरुसकर यांची निवड. आजरा, गडहिंग्लज, चंदगड, भुदरगड विभाग प्रमुखपदी शिवाजी गुरव. रवळनाथची सहकारातील झेप निश्चितच कौतुकास्पद. अप्पर निबंधक डॉक्टर ज्योतिताई मेटे यांनी काढले गौरवोद्गार. रवळनाथ संचलित झेप अकॅडमीला सदिच्छा भेट. आजरा साखर कारखाना निवडणुकीसाठी दोन्ही आघाड्यांचा प्रचार सुरू. चाळोबा देव आणि रवळनाथ आघाडीनं केला प्रचाराचा शुभारंभ. सभासद मतदारांच्या संपर्कावर दोन्हीही आघाड्यांनी दिला भर. राष्ट्रीय योगासन स्पर्धेसाठी शिवराजच्या अक्षता भाईंगडे, वैष्णवी हाजिरे यांची निवड. ओडिसा इथं पंचवीस ते सत्तावीस डिसेंबर अखेर पार पडणार स्पर्धा. दोन्हीही खेळाडूंचं महाविद्यालयाच्या वतीनं केलं अभिनंदन. आणि उत्तूर इथं किल्ला स्पर्धेचं बक्षीस वितरण उत्साहात संपन्न. युवक राष्ट्रवादी काँग्रेस आणि हसन मुश्रीफ फाउंडेशनतर्फे केलं होतं आयोजन. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत विजेत्या मंडळाचा झाला गौरव.